सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच या व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतचे बेलायकॉन दाबून ठेवा चला तर पाहूया आजचे लाइव कापूस बाजारभाव सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे संगमनेर आवक एकशे वीस क्विंटलची कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे सावनेर आवक तीन हजार शंभर क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे भद्रावती आवक सातशे तीस क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पस्तीस रुपये पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर आवक एक हजार आठशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार पाचशे पासष्ट रुपये जास्तीत जास्त दर सात हजार पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव कापूस भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवा जय किसान